मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप maps जे आहे म्हणजे M A P S scheme आहे त्याबद्दल अपडेट आहे. तर या ठिकाणी तिसरा फेज म्हणजे थर्ड स्टेजला या ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. बेचाळीस हजारपर्यंत वाटप होत आहे आणि तिसरा फेज जो आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी यावेळी मंथली केलेलं होतं, त्यांना कशा प्रकारे आलेले आहेत ते बघा. म्हणजे पूर्वी जसं ऑफलाईन दर मंथला तीन हजार पाचशे देत होते त्याप्रमाणे तीन हजार पाचशेची ट्रान्झॅक्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत होते. जाऊ डायरेक्ट डिटेल्स व्हिडिओकडे आणि तुमचे जर आले असतील, ज्यांचे ज्यांचे थर्ड फेजमध्ये अमाऊंट आलेली आहे त्याच्यामध्ये काही अडकलेली पण असेल, काही जणांची आलेली असेल, अर्धी आली असेल, बारा बारापैकी काही अडचणीमुळे अडकले पण असतील तर त्यांनी कमेंट करायची. त्याचबरोबर काही अजून डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. ज्यांचे पूर्ण आले त्यांनी पण आपल्या कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. नवीन अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट, नेहमीप्रमाणे आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. बँक अकाउंट हे तुमच्या आधारला सीड दिसलं पाहिजे, म्हणजे ॲक्टिव्ह मोडवर असलं पाहिजे. इनॲक्टिव्ह मोड असेल तर तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनांचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे जे तुमचं अकाउंट मग कोणतंही असेल, तुमचं स्टायपेंड अकाउंट असेल किंवा इतर बँकेचं अकाउंट असेल, पोस्ट पोस्ट बँक असेल, तरी कोणतंही अकाउंट हे आधारला सीडिंग असणं गरजेचं आहे. तर बँक आधार सीडिंग स्टेटस पहा, अन्यथा तुम्हाला पैसे अडकणार आहेत. आज दुपारनंतर मित्रांनी या ठिकाणी आपल्या सबस्क्रायबरनी काही मेसेजेस शेअर केलेले आहेत, तर यांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे स्टायपेंड पडलेला दिसत आहे. तर मंथली केल्यामुळे प्रत्येक महिन्याचा असा मिळून आता इथे पूर्ण महिन्याचा म्हणजे पूर्ण तो जो सिक्स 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 सेवनचा क्रायटेरिया होता त्यानुसार थ्री थाउजंड फाय हंड्रेड या ठिकाणी आजच आलेले आहे, सात जानेवारी दोन हजार पंचवीस. आणि ज्या ठिकाणी कमी तुमचा सिक्स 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 सेवनपेक्षा कमी आलेला आहे त्या ठिकाणी इथे कमीसुद्धा आलेले दिसत आहे, म्हणजे त्या दरम्यान इथे दिसत आहेत. तर अशा प्रकारे बरेच स्क्रीनशॉट शेअर केलेत. पूर्ण मंथचे जे होते ते एकाच वेळी फक्त आलेले आहेत, फक्त वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या मेसेजमध्ये, म्हणजे सुरुवातीला तेहतीसशे आले, नंतर पस्तीसशे आले, म्हणजे पूर्ण जो आला त्यानंतर परत एकदा पस्तीसशे, म्हणजे पूर्ण जे क्लेम आहेत जर आपण बघाल तर या ठिकाणी क्लेम आपण त्यांचा बघ या ठिकाणी एक क्लेम अद्याप रेक्टिफायला आहे जो काही कारणामुळे अडकलेला आहे. बाकीचे जे अप्रूव्ह झाले होते ते या ठिकाणी पूर्णपणे पस्तीसशे पस्तीसशे आले आहेत. इथे बघा तीन हजार दोनशे त्रेचाळीस कमी या ठिकाणी, या ठिकाणी त्यांचं स्टायपेंड जो होतो तो सिक्स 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 सेवनपेक्षा कमी होता, बाकीच्या ठिकाणी सिक्स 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 सेवनपेक्षा जास्त होता. इथे सुद्धा स्टायपेंड कमी होता, त्या प्रमाणात या ठिकाणी सुद्धा कमी आलेले दिसत आहेत. तर बाकी हे रिजेक्टेड झालेले क्लेम्स आहेत आणि ॲप्रूव्ह झालेले क्लेम जे आहेत ते बारापैकी साधारण अकरा क्लेम ॲप्रूव्ह झालेले आहेत आणि एकच क्लेम पेंडिंग राहिलेला आहे. तर अशा प्रकारे तुमचेसुद्धा जर काही अडकलेले असतील तर त्याच्यात काही क्युरीज असतील तर त्या ठिकाणी लवकरात लवकर सॉल्व करा.
हे टू जो आहे थ्री टू फोर थ्री मगाशी बघितल्याप्रमाणे बाकी क्लेम पूर्णपणे आलेले दिसत आहेत. तर अशा प्रकारे तुमचे पण आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि काही इश्यू असतील तर पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता बऱ्याच मुलांचा इश्यू हाच आहे की त्या ठिकाणी आता इथे सुद्धा कमी आले, म्हणजे प्रत्येक महिन्याचा मिळून जो तुम्ही क्लेम केलेला आहे त्या क्लेमनुसार एकाच वेळी थ्री फाईव्ह डबल झिरोपर्यंत म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त थ्री फाईव्ह डबल झिरो या ठिकाणी स्टा स्टायपेंड आजच्या आज या ठिकाणी अधिकचा जो आहे maps चा जो स्टायपेंड आहे तो पडलेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांनाच आज बऱ्याच ठिकाणी पडलेले आहेत, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशा प्रकारे नवीन नवीन व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.